नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर तालुक्यातील बोहर्डे गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षक अभावी मुलांचे भवितव्य धोक्यात. शिक्षण अधिकारी याकडे लक्ष देतील का, नागरिकांचा प्रश्न. सादर आहे Lekhani Shashtra Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोळी यांची रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की रावेर तालुक्यातील बोहर्डे गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थी संख्या 30 ते 40 असून वर्ग क्रमांक इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत आहे. तसेच इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शासनाने दोन शिक्षकांची नेमणूक केलेली आहे. बऱ्याच महिन्यापासून मुलांना शिकवण्यासाठी फक्त एकच शिक्षक येत असल्याचे गावकऱ्यांच्या माहितीनुसार दिसून येत आहे. शासनाने जिल्हा परिषद मराठी शाळेत दोन शिक्षकांची नेमणूक केली असून एका शिक्षकावर वर्ग चालत आहे, तर दुसरा शिक्षक आपल्या मनमर्जीनुसार केव्हा येतो तर केव्हा जातो याचा काही ठावठिकाणा नाही. बऱ्याच महिन्यापासून असे चालत आले आहे. मग दांड्या मारीत असल्याचे कारण काय, असा नागरिकांचा प्रश्न आहे. याचा दुष्परिणाम विद्यार्थ्यांवर होत आहे, अशी ओरड बोहर्डे गावातील विद्यार्थ्यांची, पालकांची होत असताना दिसून येत आहे. तसेच शासन शिक्षकांना नियमित पगार देते आणि शिक्षक घरी बसून पगार घेत आहेत. असे किती दिवसपर्यंत चालणार? आता तरी शिक्षण अधिकारी व शासन जागा होईल का? तसेच शिक्षक वर्ग जर नियमित नाही आले तर मुलांचे भविष्य अंधारात जाईल, यात काही शंका नाही. परंतु जिल्हा परिषद मराठी शाळेला काही दिवसांनी कुलूप लागून बंद अवस्थेत पाहायला मिळेल. तसेच जो शिक्षक गैरहजर राहून दांड्या मारतो तो शिक्षक नियमित शाळेत शिकवण्यासाठी आला पाहिजे. जर का शिक्षक नियमित नाही आला तर तहसील कार्यालयासमोर शिक्षकाविरोधात तसेच गट शिक्षण अधिकाऱ्याविरोधात निवेदन लवकरच समस्त गावकर व पालकांच्या वतीने देण्यात येईल, असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
रावेर तालुक्यातील बोर्डे गाव आहे, बरोबर? त्या गावातील मराठी मुलांची शाळा पहिली ते चौथीपर्यंत आहे.
पहिली चौथीपर्यंत.
तर तुमच्या गावामध्ये समस्या काय आहे बुवा मराठी शाळेची, बुवा शिक्षकांची, मुलं?
आमच्या इथं मराठी शाळेमध्ये नाही 30 मुलं शिकतात, तरी एकच शिक्षक आहे. इथं दोन शिक्षक पाहिजे, दोन शिक्षक पाहिजे, एकच शिक्षक आहे. एक ब्लॉक चालू आहे, एक ब्लॉक बंद आहे. हे ब्लॉक कशासाठी बांधलेला आहे शासनाने?
म्हणजे एक शाळा सुरू, एक वर्ग सुरू आहे, बाकीचे दोन बंद आहे.
हो.
असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
बरं, नेहमी त्या बोर्डे गावातील मराठी शाळेमधील शिक्षक नियमित येतात का तुमच्या गावामध्ये मुलांना शिकवण्यासाठी?
दोन शिक्षक आहे, पण रेग्युलरमध्ये एकच शिक्षक येतो इथं.
मग याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे बुवा, मुलांचं शिक्षण योग्य होण्यासाठी?
याच्यामुळे मुलांचं शिक्षण अधुरं राहते, मुलांना शिक्षण भेटत नाही. आणि त्याच्यामुळे आम्हाला शासनानं हे सांगायचं की आम्हाला दोन शिक्षक अवेलेबल करून द्या डेली डेली.